सत्याला वाचा फोडणारे न्यूज चॅनल JIVAN JYOTI NEWS.
मुंबईत सर्वसामान्य जनतेला घर घेणं परवडत नाही. गोरगरीब जनतेला देखील घर मिळालं पाहिजे या मताचं राज्य सरकार आहे. यासाठीच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे प्रयत्न करत आहेत. पुढील 2 वर्षात किमान 10 लाख लोकांना घर मिळाली पाहिजेत अशा प्रकारच्या योजना राज्य सरकार राबवत आहे. मंत्री प्रताप सरनाईक यांनी या संदर्भात महत्त्वाची माहिती दिली आहे.
MCHI सारख्या संस्था किंवा वेगवेगळ्या ज्या संस्था महाराष्ट्रामध्ये कार्यरत आहे आणि खास ह्या मुंबई ठाण्यामध्ये MMR क्षेत्रामध्ये कार्यरत आहे, त्याचा फायदा ह्या गृहनिर्माण क्षेत्राला होत असतो. राज्य शासनाची हीच भूमिका आहे की श्रीमंतांनी घरी घ्यावे, कारण त्यांच्याकडे पैसे आहेत, ते काहीला काहीच हरकत नाही, डेव्हलपरनी त्यांच्यासाठी पण घरं बांधावे, परंतु श्रीमंतांसाठी घरं बांधत असताना गोरगरीब जनतेचा त्यांनी विचार करायला पाहिजे. गोरगरीब जनतेनं काय झोपड्यांमध्येच राहावं, गोरगरीब जनतेनं काय रस्त्यावरच राहावं असं नाही आहे. गोरगरीब जनतेला सुद्धा घरं मिळायला पाहिजे ह्या मताचं राज्य सरकार आहे आणि त्या माध्यमातून राज्याचे उपमुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे साहेब आणि मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस प्रयत्न करतायत. पुढल्या 2 वर्षामध्येच किमान 10 लाख लोकांना घरं मिळतील अशी योजना राज्य शासनाच्या माध्यमातून राबवली जात आहे. MMR क्षेत्रामध्ये ही योजना राबवत असताना झोपड्या कशा कमी होतील, झोपडपट्टी योजना कशी राबवली जाईल यासाठी सुद्धा आम्ही प्रयत्नशील आहोत आणि त्या माध्यमातून MMRDA क्षेत्रामध्ये नेरडको असू द्या किंवा कुठल्याही संस्था असू द्या, UDCPRच्या तरतुदीनुसार काय काय सुविधा अजून त्यांना ॲडिशनल द्यायचं आहे ते आम्ही देण्याचा प्रयत्न करतो. आणि इन्फ्रास्ट्रक्चर जास्तीत जास्त जर MMR क्षेत्रामध्ये वाढवलं तर डेव्हलपमेंट वाढत असताना त्याचा फायदा विकासकाला होईल आणि सर्वसामान्य जनतेला होईल याचा विचार करून आम्ही भविष्यातील उपाययोजना करत आहोत.
काल धाराशिवमध्ये उद्धव ठाकरेंनी दौरा केला, या दुष्काळ, ओला दुष्काळ जो झाला त्याचं पाहणी केली, कुठेतरी पंचांग बघून शेतकऱ्यांना मदत करणार का असं म्हटलेलं आहे त्यांनी आणि 50,000 मदत करावी असं सुद्धा त्यांनी म्हटलंय. का असं?
बघा, घोषणा करणं किंवा विरोधी पक्षाचे नेते म्हणून जागेवर जाऊन काही मागणी करणं, अहो तुमच्याकडे मुख्यमंत्रीपद होतं त्यावेळेस तुम्ही का नाही शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी दिली, का नाही शेतकऱ्यांना भरीव मदत केली? तुम्ही घराच्या बाहेर न पडता त्या फेस टाईमच्या माध्यमातून लोकांशी संवाद साधत होता, व्हिडिओ कॉल करून लोकांशी संवाद साधत होता. आज आम्ही बांधावर जातोय, शेतामध्ये उतरतोय, ज्या शेतामध्ये जवळजवळ 15-15 20-20 फूट पाणी गेलं त्या पाण्यामध्ये आम्ही बोटीच्या माध्यमातून जाऊन गोरगरीब शेतकऱ्यांना मदत कशी होईल याचा प्रयत्न एकनाथ शिंदे साहेबांनी आम्ही सगळे मंडळी करत आहोत. देवेंद्र फडणवीस वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन मदत करतायत. अशा वेळेस ह्या गोष्टीमध्ये पण राजकारण करत असताना गोरगरीब शेतकऱ्यांना कसा जास्तीत जास्त फायदा होईल. आणि तुम्ही गेले काय घेऊन गेले? काही नाही. आता तिकडनं आमचे सगळ्या लोकांचे व्हिडिओ यायला सुरुवात झाली की ते आले, घोषणा केल्या, आम्ही तुमच्या पाठीशी राहू असं सांगितलं, मदत मात्र काही केली नाही. पण मदत कोणी केली? तर एकनाथ शिंदे साहेबांनी परवाच्या दिवशी जेव्हा दुष्काळग्रस्त भागाची पाहणी केली, 12,500 लोकांना मदत केलं, मदतीचं साहित्य दिलं आणि फक्त हे तात्काळ मदतीचं साहित्य केलं. भविष्यामध्ये अजूनही काही करायचं असेल तर ती मदत करण्याची भूमिका पालकमंत्री म्हणून प्रताप सरनाईकची राहील आणि एकनाथ शिंदे साहेबांची राहील. आणि गरजच पडली तर कोल्हापूरला ज्या पद्धतीनं आम्ही गावं दत्तक घेतली होती तशा पद्धतीनं धाराशिवला सुद्धा गावं दत्तक घेऊन शेतकऱ्यांना वेळेवर कशी मदत देता येईल त्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. आजपर्यंत यांचे फोटो लावून आम्ही कोल्हापूरला जर गेलो आणि कोल्हापूरला लोकांना जर साहित्याचं वाटप केलं ते त्यांना चालत होतं, कारण यांचे मोठे मोठे फोटो होते, यांचे पोरांचे फोटो होते, जे भोंगा वाजवतात त्यांचे फोटो होते, तेव्हा मात्र स्तुती सुमनांचा वर्षाव आमच्यावर होत होता. पण आता एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली जर आम्ही जाऊन मदतीचं वाटप करतायत तर फोटोवर सुद्धा राजकारण करतायत. अरे फोटो बघण्यापेक्षा फोटोच्या आतमध्ये पिशवीमध्ये काय काय साहित्य आम्ही सर्वसामान्य जनतेला देतोय ते बघा. आणि नाकारलं नाकारलं म्हणताय तुम्ही, 12,500 लोकांना आम्ही 2 दिवसामध्ये साहित्याचं वाटप केलं आणि लोक आनंदी आहेत. पण हे तात्पुरत्या स्वरूपाचं होतं. भरपूर मदत राज्य शासनाच्या माध्यमातून आणि केंद्र शासनाच्या माध्यमातून लवकरच मुख्यमंत्री जाहीर करतील. ती मदतही कमी पडली तर एकनाथ शिंदे साहेबांनी प्रताप सरनाईक सक्षम आहे, आमच्या धाराशिवच्या जनतेला जास्तीत जास्त मदत करण्याचा प्रयत्न मी करणार आहे.
सत्याला वाचा फोडणारे न्यूज चॅनल JIVAN JYOTI NEWS.